भारतातल्या स्वातंत्र्योत्तर भारतातल्या राजकीय पर्वातील एक अतिशय महत्त्वाचं प्रकरण, एक अतिशय महत्त्वाच्या काळाचे प्रतिनिधी असलेले dr manmohan singh आता आपल्यात नाहीत. dr manmohan singh हे जसे उदारीकरणाच्या प्रक्रियेतील महत्त्वाचे शिलेदार होते, तर त्यानंतर 21व्या शतकात 2004 ते 2014 या मोठ्या कालावधीत पंतप्रधान म्हणून त्यांनी देशाला एका कठीण परिस्थितीतून पुढे नेण्याचे काम केलं. 1991 साली नरसिंहराव सरकारमध्ये ते केंद्रीय अर्थमंत्री होते. जून 91 ते मे 96 पर्यंत ते अर्थमंत्री राहिले. देशातील आर्थिक सुधारणांचे ते प्रणेते होते. पंजाब प्रांतात 26 सप्टेंबर 1932 रोजी त्यांचा जन्म झाला. देशाच्या फाळणीनंतर कुटुंबाचं भारतात स्थलांतर झालं. पंजाब विश्वविद्यालयातून त्यांनी पदवीपर्यंत शिक्षण घेतलं. त्यानंतर केम्ब्रिज विद्यापीठातून त्यांनी अर्थशास्त्रात PhD प्राप्त केली. ऑक्सफर्ड विद्यापीठातून त्यांनी अधिक उच्च शिक्षण घेतलं. अर्थशास्त्राचे प्राध्यापक म्हणून सुद्धा ते कार्यरत होते. 1982 ते 85 दरम्यान रिझर्व्ह बँकेचे ते गव्हर्नर होते. 85 ते 87 दरम्यान योजना आयोगाचे उपाध्यक्षपदही त्यांनी सांभाळलं. 1990मध्ये पंतप्रधानांचे माजी आर्थिक सल्लागार म्हणून त्यांनी जबाबदारी घेतली. 1987मध्ये पद्मविभूषण पुरस्कारानं त्यांचा सन्मान झाला होता. भारताचे 13वे पंतप्रधान म्हणून त्यांनी शपथ घेतली. 2004 मे 2004 ते मे 2014 पर्यंत ते पंतप्रधान होते. 91 साली नरसिंहरावमध्ये सरकारमध्ये केंद्रीय अर्थमंत्री असताना त्यांनी आणि तत्कालीन पंतप्रधान नरसिंहराव यांनी मिळून घेतलेले निर्णय देशाच्या आर्थिक उदारीकरणाच्या दृष्टीने एक अतिशय मोठं पाऊल ठरलं. मनमोहन सिंग यांचं मितभाषी असणं, कुणावरही टीका टिप्पणी न करणं, कोणत्याही अकारणवादात न जाणं, या सगळ्या गोष्टींमुळे एकीकडे त्यांची प्रशंसाही होत राहिली, मात्र त्याचवेळी त्यांच्या सरकारच्या काळामध्ये अतिशय वेगळी स्थिती होती. डावे पक्षसुद्धा त्या आघाडीमध्ये होते, अन्य घटक पक्ष होते, त्या सगळ्यांचा आग्रह, दबाव, काँग्रेस अंतर्गत राजकारण या सगळ्याच्या समोर मनमोहन सिंग सारखा एक प्रथितयश अर्थतज्ञ, एक अकॅडमिशियन, उच्च कोटीचं असणारं त्यांचं बौद्धिक व्यक्तिमत्व, या व्यक्तीनं हे राजकारण सुद्धा तितकंच हिरिरीनं खेळलं, त्यामध्ये ते टिकले. इतकंच काय तर दोनदा पंतप्रधान देखील झाले. विशेषतः 2004 ते दरम्यान केंद्रीय गृहमंत्री amit shah यांचं ट्विट आपल्या समोर येत आहे. माजी पंतप्रधान dr manmohan singh यांच्या निधनानं अत्यंत दुःखी झालो. रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरपासून अर्थमंत्री, पंतप्रधान अशा विविध पदातून देशाच्या शासन व्यवस्थेत dr manmohan singh यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. dr manmohan singh यांच्या आत्म्याला शांती लाभो असं ट्विट एक्सपोज amit shah, केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी केलेली आहे.
आणि आता आपल्यासोबत आहेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. फडणवीसजी, आपली प्रतिक्रिया. 10 वर्ष पंतप्रधान म्हणून देशाची सेवा करत भारतीय आर्थिक सुधारणांमध्ये त्यांचं योगदान कायम स्मरणात राहील. देवेंद्र फडणवीस यांनी हे एक्सपोस्ट केली आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. ओम शांती. वयाच्या 92व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मनमोहन सिंग यांच्यासाठी एकीकडे 2009 साली त्यांचं आलेलं शासन अधिक मजबूत होतं, काँग्रेसचं बहुमत होतं, अशावेळी ते सरकारमध्ये आले होते. त्यामुळे वस्तुतः 2004 ते 2009 पेक्षा 2009 ते 2014 हा काळ अधिक मजबूत असायला हवा होता. मात्र हा तोच काळ आहे ज्यावेळी काँग्रेस नेतृत्वातील UPA सरकारवर प्रचंड आरोप झाले. आणि आता आपण बघूयात संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांची एक्सपोस्ट. काय म्हटलंय त्यांनी? भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनानं खूप दुःख झालंय. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी कठीण काळात भारतीय अर्थव्यवस्थेच्या पुनर्बांधणीत महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांच्या बुद्धिमत्तेबाबत सर्वत्र आदर होता. भारताच्या प्रगतीत त्यांनी दिलेलं योगदान सदैव स्मरणात राहील.